सर्वांना नमस्कार. स्कॉलरशिप परीक्षा 2025, दररोज एक प्रश्न. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी अशा वेगवेगळ्या विषयावर आपण दररोज एक एक प्रश्न सोडवत आहोत. आजचा आपला विषय आहे सममिती. आता सममित आकृती आणि असममित आकृती हे आपल्याला आज पाहायचं आहे. स्कॉलरशिपला अतिशय सोपा आणि 2 गुण मिळवून देणारा हा प्रश्न आहे. आता सममित आकृती कशाला म्हणायचं आणि असममित आकृती कशाला म्हणायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता पहिलं आपण उदाहरण घेऊया. सममित आकृती, एक सोपं उदाहरण सांगतो. कोणत्याही एका रेषेमुळं आपण कोणती एक रेष मारायची, एखादी आकृती काढली, अक्षर काढलंय, अंक काढलाय आणि एका रेषेमुळं जर त्या आकृतीचे समान दोन भाग झाले, किती समान दोन भाग, तंतोतंत ते भाग जुळले पाहिजे पण, तर त्या आकृतीला सममित आकृती असं म्हणतात. मग ते दोनपेक्षा जास्त होऊ शकतात, तीन होऊ शकतात, एक होऊ शकतो, दोन होऊ शकतात, असे किती 1 2 3 भाग होऊ शकतात. समजा एखादा समभुज त्रिकोण असेल तर त्याचे 3 भाग होतात, ती सममित 3 ठिकाणी असते, किंवा समद्विभुज असेल तर 2 ठिकाणी होते. असे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी असतात. आता आपण काय करू, या ठिकाणी सममित आकृती उदाहरणासहित पाहूया. कशाला म्हणायचं सममित? एक पहिल्यांदा सोपं उदाहरण घेतो. समजा मी आता एक पहिल्यांदा चौकोन काढतो. समजा हा आयत म्हणा, चौकोन म्हणा होऊ शकतो. आता समजा हे आकृती अशी मधोमध मी इथून इकडे या बाजूला ही घडी घातली तर हा संपूर्ण भाग या संपूर्ण भागाला तंतोतंत जुळणार आहे, म्हणून ही सममित आकृती आहे. कसली आकृती? सममित. कारण हे काय झाले, दोन भाग एका रेषेमुळं दोन भाग तंतोतंत जुळलेले आहेत. समजा एखाद्याला वाटलं मला अशी रेष मारायची, या रेषेमुळे सुद्धा काय होणार आहे, हा जो चौकोन आहे हा तंतोतंत जुळणार आहे. म्हणजे ही पण काय आहे, सममित आकृती. समजलं? आता पुढे बघा, या ठिकाणी आता दुसरी आकृती घेऊ आपण. हा त्रिकोण घेऊया. समजा हा त्रिकोण आहे, हा त्रिकोणाला सुद्धा आपण काय केलंय, एक उभी रेष मारली बघा इथून, आणि याचे दोन भाग केले तर हे दोन्ही भाग तंतोतंत जुळतात, म्हणून ही सममित आकृती आहे. खूप उदाहरणं आहेत अशी. तुम्ही कुठलीही आकृती घ्या, त्या आकृतीद्वारे आपल्या सममित आकृती किंवा सममित अंक, सममित अक्षर आपलं समजतं. आता एक अंक घेऊ आपण.
उदाहरणासाठी एक छोटासा अंक, अक्षर हे आपण या ठिकाणी घेऊया. आता समजा मराठीमध्ये हा 4 आहे, काय होणार आहे? जर आपण याचे असे दोन भाग केले तर हे बरोबर काय होणार आहे? तंतोतंत दोन्ही भाग तंतोतंत जुळणार आहेत. किंवा हा भाग बघा, हा 8 घेतला इंग्रजीमधला, हे पण काय होतंय? तंतोतंत 8 जुळतो. त्यानंतर समजा हा ए घेतला, ए पण काय होणार आहे? तंतोतंत जुळणार आहे. इथून बघा असे दोन भाग केले, जुळणार आहे. त्यानंतर समजा मी बी घेतला, आता बी कसा जुळेल? उभं तर नाही जुळणार, तर त्यासाठी अशी आयडिया, असा तंतोतंत बी जुळणार आहे. समजा आता टी घेतला, टी साठी काय करावं लागेल? या रेषेच्या मधोमध बरोबर दोन भाग करावे लागतील, म्हणजे टी तिथं जुळणार आहे. तंतोतंत जुळला पाहिजे हा शब्द आहे आपला, त्याला सममित आकृती म्हणतात. पण समजा आता एखाद्याने एफ घेतला, एफ हा जुळतोय का? उभं बघा, डावं बघा, एका रेषेमुळे हे दोन तंतोतंत एफ जुळत नाही, म्हणून ही सममित आकृती नाही. आपल्या परीक्षेत प्रश्न एकदम सोपा विचारला जातो. 1 2 3 पर्याय दिले जातात, खालील पर्यायामधून सममित आकृती ओळखा किंवा खालील दिलेल्या पर्यायामधून कोणती आकृती सममित नाही किंवा कोणती आकृती असममित आहे असं विचारलं जातं. एकदम सोपा प्रश्न, 2 गुण इझी मिळवून देणारा प्रश्न आहे, सहज प्रश्न, सहज. आता त्यासाठी तुम्हाला सराव काय करायचा आहे, तर एक अंक लिहा 1 ते 10 पर्यंत, ABCD बघा, क ख मुळाक्षर आपण लिहित होती, त्याच्यामध्ये तुम्ही सराव करा. सराव केल्यानंतर चुकणार नाही आपलं. समजा आता वर्तुळ विचारलाय, असा वर्तुळ दिलाय. आता वर्तुळ जो आहे, तुम्हाला प्रश्न असं विचारू शकतात, वर्तुळ हा किती अक्षांच्या बाबतीत सममित आहे? अक्ष, मगाशी मी थोडं समभुज त्रिकोणात चुकलो होतो बोलायला, पण किती अक्षांच्या बाबतीत सममित आहे किंवा सममित अक्षांची संख्या सांगा. आता वर्तुळ आहे, तुम्ही कितीही ठिकाणी त्याला हे करा, कितीही ठिकाणी, असंख्य ठिकाणी तो काय होणार आहे, कसाही दुमडला तरी तो तंतोतंत जुळणार आहे, असंख्य ठिकाणी तो जुळणार आहे. मग असा प्रश्न विचारला वर्तुळाच्या बाबतीत तर आपलं उत्तर येणार आहे असंख्य. सममित अक्षांची संख्या किती आहे? असंख्य वर्तुळाच्या बाबतीत. समजा आता हे वर्तुळाचं विचारलं, ह्याचं उत्तर काय आहे आपल्याला? असंख्य.
असं उत्तर आलं पाहिजे. अक्षांची संख्या बरं का लक्षात ठेवा. त्यानंतर समजा आता पुढचं विचारलं तुम्हाला, एखादा विषमभुज त्रिकोण आहे, असा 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 त्रिकोण काढलाय विषमभुज, किती अक्षांच्या बाबतीत सममित हा विचारला तर त्याचं उत्तर येणार आहे 0. किती येणार आहे? 0. कोणत्याही अक्षाने हा तंतोतंत जुळणार नाही, त्यामुळे ह्याचं उत्तर 0 येणार आहे. आता फक्त मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की बघा इथे मी लिहून देतो पाहिजे तर हा समभुज त्रिकोण आहे, समजा समभुज त्रिकोण हा किती अक्षांच्या बाबतीत सममित असतो तर 3. बघा समभुज त्रिकोण हा 3 अक्षांच्या बाबतीत सममित असतो. त्यानंतर समद्विभुज त्रिकोण हा असतो समद्विभुज हा, थांबा सॉरी, समद्विभुज एक बाबतीत असतो, एकाच्या बाबतीत, एका अक्षाच्या बाबतीतच समद्विभुज त्रिकोण हा सममित असतो. त्यानंतर आता विषमभुजचं मी तुम्हाला सांगितलं, विषमभुज हा किती 0 अक्षांच्या बाबतीत काय असतो, सममित असतो. त्यानंतर आयत, मग अशी तुम्हाला सांगितलं आयताचं मी, आयत हा किती, आयत हा 2च्या बाबतीत असतो. त्यानंतर चौरस, चौरस हा 4 अक्षांच्या बाबतीत असतो. त्यानंतर पतंग एक उदाहरण येतं आपल्याला, पतंग हा एकाच अक्षाच्या बाबतीत सममित असतो. ही उदाहरणं आपण लक्षात ठेवायची आहेत आणि ही उदाहरणं आपण लक्षात ठेवली तर आपलं उत्तर चुकणार नाही. अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेत विचारले जातात. अतिशय सोपं आहे. आपल्या भाषेमध्ये समान दोन भाग एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काय जास्त डोकं चालवायचं नाही. दोन समान भाग झाले की आणि तंतोतंत जुळले की तो ती सममित आकृती, सममित अक्षर एवढं लक्षात ठेवायचं. आणि दुसरं म्हणजे दुसरा एक छोटासा असा प्रश्न विचारला जातो, जी समोर जी भौमितिक आकृती दिलेली आहे ती आकृती किती अक्षांच्या बाबतीत सममित आहे किंवा सममित अक्षांची संख्या सांगा, असा एक प्रश्न विचारतात. त्यावेळेस समभुज त्रिकोण असेल तर 3, समद्विभुज त्रिकोण असेल तर 1, आयत असेल तर 2, चौरस असेल तर 4, पतंग असेल तर 1. बघा पतंग असेल तर 1, वर्तुळ असेल तर असंख्य, वर्तुळ असेल तर त्याचं उत्तर असंख्य, म्हणजे ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. आणि विषमभुज त्रिकोणाचं मग हे तुम्हाला उदाहरण दिलं, त्याचं उत्तर 0 असतं. एकदम सोपा प्रश्न. आता तुम्हाला सराव करण्यासाठी एक मी प्रश्न देतो. बघा आता एक एकदम सोपा प्रश्न बघा, जे एन एल, एक मिनिट थांबा. हे बघा, जे एन एल आणि एच ही चार अक्षर मी दिलेली आहेत. याच्यातील समभुज आकृती किंवा सममित आकृती, समभुज नाही, सममित आकृती कोणती, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा याच्यातलं सममित अक्षर कोणते, एकदम सोपं आहे. सममित कशाला म्हणायचं? दोन समान भाग. ओके. आणि याच्यावर उद्या मी आपण काय करू, अजून एक व्हिडिओ तयार करतो, एक 10 प्रश्न देतो तुमच्या सरावासाठी. ते तुम्ही काय करायचं उद्या ते उत्तर तुम्ही शोधायचे आहेत. ओके, बेस्ट ऑफ लक सगळ्यांना.